50 पक्ष एका ठिकाणी. काय चाललंय, काय नेमकं काय वृत्ती आहे तुमची, याची स्पष्टता या इंदापूर जनतेच्या लोकांनी ओळखले पाहिजे. एक साधा माणूस, सर्वांना हव्यावसा वाटणारा माणूस, इंदापूर शहरामध्ये कुठली जयंती असू द्या मामा, कुठल्या बहुजन महापुरुषांची जयंती असू द्या, कुठलाही धार्मिक उत्सव असू द्या, कोणाचं लग्न असू द्या, या ठिकाणी पालखी सोहळा होतो, सत्संग करतो, धार्मिक कार्यक्रम असो, कुठल्या कार्यक्रमाला भरत शेटची मदत या शहरामध्ये कोणाला नसते एवढं सांगा. म्हणजे तुम्ही इलेक्शन हातामध्ये घेतलं पाहिजे. प्रत्येक जण म्हणला पाहिजे मी भरत शेठ. वाद वाटा काय ते? सगळ्यांनी म्हणलं पाहिजे मी भरत शेठ. बघू मग पुढची ताकद किती आहे, किती लोक आहेत, किती पक्ष येतात, किती आम्हाला बोलतात. आज भरणे मामाच्या नेतृत्वाखाली आम्ही प्रवेश केला. मामा प्रवेशाच्या वेळेस म्हणलो होतो, दोन कुटुंब एकत्र यायला लागलेत आणि निश्चितपणे येत्या पुढच्या 50 वर्षात, 100 वर्षात आपण असू किंवा नसू, हे कुटुंब भरणे मामाच्या कुटुंबाशी एकनिष्ठ राहणार, राहणार आणि राहणार. हे करत असताना तुम्ही आम्ही लक्षात घेतलं पाहिजे काय विजन आहे या शाह कुटुंबाचं, काय विजन आहे या तालुक्यासाठी आणि या इंदापूर शहरासाठी. भरणे मामा, तुम्ही महाराष्ट्रभर दौरे करत असाल, परंतु या इंदापूर शहरात एकमेव नगराध्यक्ष असा आहे की मागच्या 5 वर्षामध्ये मी काय केलं याचा लेखाजोखा मांडणारा नगराध्यक्ष म्हणजे अंकिताताई भाभी. लेखाजोखा आम्ही मांडलेला आहे जनतेसमोर. हजारो पुस्तक आम्ही दिलेले आहेत. आमचं कुठं चुकलं हे तुम्ही सांगा. विकासाच्या बाबतीत आम्ही कुठं कमी पडलो ते आम्हाला सांगा. आणि आम्ही घेऊन जाताना नगरपालिकेत आम्ही निश्चितपणे 3 डिसेंबरचे नगराध्यक्ष इंदापूर शहराचे निश्चितपणे भरत शेठ शाह हेच असतील, यामध्ये काही तीळ मात्र शंका नाही. आमच्या मनामध्ये एक विजन आहे, भरत शेठच्या मनामध्ये एक कल्पना आहे इंदापूर शहराच्या संदर्भामध्ये की माझं इंदापूर कसं असलं पाहिजे. जातीय दंगली घडवणारं माझं इंदापूर नसलं पाहिजे. जाती जातीमध्ये, धर्मधर्मामध्ये भेद करणारं माझं इंदापूर नसलं पाहिजे. माझ्या युवकांना रोजगार मिळाला पाहिजे. या इंदापूर शहरामध्ये आरोग्य सुविधा चांगल्या झाल्या पाहिजेत, रस्ते चांगले झाले पाहिजेत, गटरी चांगल्या झाल्या पाहिजेत, महिलांना रोजगार मिळाला पाहिजे, शिक्षण चांगलं मिळलं पाहिजे. अशा प्रकारचा विजन, अशा प्रकारचा ध्येय धोरणे असलेला माणूस तुमच्या समोर आज उभा आहे. हजारो जणांना या शाह कुटुंबांनी मदत केली, भरणे मामांनी मदत केली. आज शाह कुटुंबातला एक सदस्य तुमच्या समोर, इंदापूरातल्या प्रत्येक नागरिकासमोर आज काहीतरी तुम्हाला मागण्यासाठी येत आहे.
त्यांनी दिलं, त्यांच्या कुटुंबाने दिलं. आज तुम्हाला फक्त तुमचे 10 मिनिट आणि जे घड्याळापुढचं बटन दाबण्याचं फक्त मागत आहे, दुसरं तुम्हाला काय मागत नाही. हे बटन तुम्ही दाबा आणि इंदापूरचा चेहरा मोहरा भरतशेठच्या नेतृत्वाखाली निश्चितपणे बदलला जाईल. आता राहिला प्रश्न, मोठमोठ्या गप्पा सांगतात ते आम्ही निधी आणू, आम्ही असं करू. अरे बाबांनो, महाराष्ट्राच्या तिजोरीच्या चाव्या कुणाकडे? बोला. अजित दादा. अजित दादाचा सर्वात लाडकी मंत्री कोण? आणि भरणे मामाचा तालुका कुठला? आणि इंदापूर शहर कोणाचं? मग निधी आणणार कोण आणि देणार कोणाच्या हातात? आणि भरत शेठच्या हातात दिलं, इकडे तिकडे काय होईल का? त्या कारणासाठी तुम्हाला एक निश्चितपणे मी सांगतो, वेळेचं बंधन आहे. एक लक्षात घेऊन जावा, या ठिकाणी हजारो ठिकाणी तुम्ही आहात, कोण फक्त एक लक्षात ठेवा की मी भरत. बोला, मी भरत, मी भरत. सर्वांना आवाहन करतो, घड्याळापुढचं बटन तुम्ही दाबचाल आणि 3 डिसेंबरला भरत शेठ शाह हे आपले इंदापूर शहराचे नगराध्यक्ष असतील, अशा प्रकारची तुमच्याकडून अपेक्षा व्यक्त करतो. या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.